नमस्कार. आज आपण एका अशा धान्याबद्दल बोलणार आहोत जे फक्त आपलं आरोग्यच नाही, तर आपल्या शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार आहे. हो, आपण बोलतोय ज्वारीबद्दल. एक असं धान्य ज्यात आरोग्य आणि परंपरा यांचा एक सुंदर मिलाप आहे. आजकाल सुपरफूड हा शब्द आपण खूप ऐकतो, नाही का? पण कधी विचार केलाय की हा खरा सुपरफूड म्हणजे नक्की काय असतो? तो कोणत्या तरी परदेशातून आलेला एखादा महागडा पदार्थ आहे की आपल्याच आजूबाजूला असलेलं काहीतरी साधं सोपं? आणि गंमत म्हणजे या प्रश्नाचं उत्तर कुठे बाहेर शोधायची गरजच नाहीये. ते आपल्याच परंपरेत, आपल्याच मातीत दडलेलं आहे. आणि ते उत्तर आहे ज्वारी. चला तर मग या साध्या दिसणाऱ्या धान्याच्या अद्भुत दुनियेत एक फेरफटका मारूया. चला तर मग आपण ज्वारीच्या अगदी मुळांपासून सुरुवात करूया. आपला पहिला विभाग आहे प्राचीन धान्य, आधुनिक सुपरफूड. हे नावच किती परफेक्ट आहे, नाही का? ज्वारी, ज्याला आपण इंग्रजीत सोरगम म्हणून ओळखतो, हे काही आजचं पीक नाहीये. हजारो वर्षांपासून भारतात याची लागवड होतीये. आणि याची सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? हे कमी पाण्यात आणि कोरड्या हवामानातही एकदम छान टिकून राहतं. म्हणूनच महाराष्ट्र आणि कर्नाटकसारख्या राज्यांमध्ये हे शेतकऱ्यांसाठी एक वरदानच आहे. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट. ज्वारी म्हणजे फक्त एक प्रकार नाही, तिचे मुख्य तीन प्रकार आहेत. पांढरी ज्वारी, जी आपण भाकरीसाठी नेहमीच वापरतो. मग आहे लाल ज्वारी, जी थोडीशी गोडसर आणि खूप पौष्टिक असते. आणि तिसरी म्हणजे पिवळी ज्वारी, जी प्रथिने आणि खनिजांनी भरपूर असते. प्रत्येक प्रकाराची आपली एक वेगळीच खासियत आहे. हे तर झाले ज्वारीचे प्रकार, पण तिला आरोग्याचा खजिना असं का म्हणतात? चला आता हेच बघूया. तिचे फायदे ऐकून थक्क व्हाल.
ज्वारी म्हणजे खरंच सांगायचं तर पोषक तत्वांचं एक पॉवर पॅकेज आहे. विचार करा ना, यात भरपूर फायबर आहे जे पोटासाठी उत्तम, प्रोटीन आहे जे स्नायूंना बळ देतं, लोह आहे जे रक्त वाढवतं आणि कॅल्शियम जे हाडांना मजबूत करतं. एवढंच नाही तर यात अँटीऑक्सिडंट्स पण आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे नैसर्गिकरित्या ग्लुटन फ्री आहे.
सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या हृदयासाठी. ज्वारीमध्ये जे फायबर असतं ना, ते आपल्या रक्तातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करतं आणि त्यामुळे आपलं हृदय एकदम हेल्दी आणि सुरक्षित राहतं.
आता ज्यांना आपलं वजन नियंत्रणात ठेवायचंय त्यांच्यासाठी तर ज्वारी म्हणजे एक वरदानच आहे. ती पचायला थोडी जड असते, त्यामुळे पोट बराच वेळ भरलेलं राहतं आणि उगाच काहीतरी खाण्याची इच्छा होत नाही. सोपं आहे. आणि मधुमेहाच्या रुग्णांसाठी, त्यांच्यासाठी तर ज्वारी अमृतापेक्षा कमी नाही. हिचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. म्हणजे काय, तर ती खाल्ल्यावर रक्तातील साखर एकदम वाढत नाही, हळूहळू वाढते. त्यामुळे शुगर लेव्हल कंट्रोलमध्ये राहते.
एवढंच नाही तर ज्वारीमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस पण भरपूर प्रमाणात असतं आणि हे दोन्ही घटक आपली हाडं मजबूत आणि निरोगी ठेवण्यासाठी खूपच महत्त्वाचे आहेत.
आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. आपल्या सौंदर्यासाठी सुद्धा ज्वारी खूप फायदेशीर आहेत. हो, यात असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेला तजेलदार ठेवतात आणि केस गळती कमी करायलाही मदत करतात. म्हणजे बघा, आरोग्य आणि सौंदर्य दोन्ही एकाच धान्यात.
तर हे झाले ज्वारीचे आरोग्यदायी फायदे. पण हे जबरदस्त धान्य आपल्यापर्यंत येतं कसं? त्याचा प्रवासही तितकाच महत्त्वाचा आहे. चला तर शेतापासून ताटापर्यंतचा हा प्रवास पाहूया.
ज्वारीला शेतकऱ्यांचा सच्चा मित्र का म्हणतात माहितीये? कारणं खूप सोपी आहेत. हे पीक कमी पाण्यात येतं, कोरडवाहू भागातही चांगलं फोफावतं, जमिनीचा कस टिकवून ठेवतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात भर घालतं. यालाच तर म्हणतात शाश्वत शेती.
आणि मग हेच धान्य जेव्हा आपल्या ताटात येतं, अरे वा, किती वेगवेगळ्या आणि चविष्ट रूपात येतं. गरमागरम टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी, पौष्टिक खिचडी, गोड लाडू, खमंग थालीपीठ, उपमा आणि लहान मुलांसाठी पेज. ज्वारीपासून आपण कितीतरी चविष्ट पदार्थ बनवू शकतो. हे सगळे पदार्थ फक्त चवीलाच भारी नाहीत, तर ते आपल्या संस्कृतीचा, आपल्या परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहेत. चला बघूया ज्वारी एक धान्य आणि एक परंपरा म्हणून किती खास आहे. हे वाक्य बघा, ज्वारीचं महत्त्व किती छान सांगतं. ग्रामीण भागात ज्वारीची भाकरी म्हणजे पारंपरिक आणि पौष्टिक अन्न. आणि आपल्या महाराष्ट्रात, अरे बापरे, भाकरी आणि झणझणीत ठेचा याला तोडच नाही. ही फक्त एक डिश नाहीये, हे एक इमोशन आहे.
आणि हेच तर ज्वारीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. बघा, आयुर्वेदानुसार ज्वारीचा स्वभाव थंड आहे, जी पचन सुधारते आणि ऊर्जा देते. आणि आजच्या काळात, आजच्या आधुनिक काळात हेल्दी आणि फिटनेस डाएटमध्ये तिच्या ग्लुटन फ्री गुणधर्मामुळे तिला पुन्हा एकदा खूप महत्त्व मिळाले आहे. म्हणजे काय, तर प्राचीन ज्ञान आणि आधुनिक विज्ञान दोन्ही ज्वारीलाच बेस्ट मानतात.
पण थांबा, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. कोणतीही गोष्ट अति केली की चांगली नाही. ज्वारी खूपच आरोग्यदायी आहे यात शंकाच नाही, पण आहारात तिचा समावेश संतुलित असावा, कारण जास्त प्रमाणात खाल्ल्यास काही जणांना पचनाचा त्रास होऊ शकतो.
तर मग शेवटी ज्वारी म्हणजे काय? ती फक्त एक धान्य नाहीये, ती एक प्रतीक आहे. आरोग्य, परंपरा आणि आपली कृषी संस्कृती या सगळ्यांना एकत्र जोडणारं एक मजबूत प्रतीक.
आणि मग जाता जाता एक विचार डोक्यात येतो की आपल्याच आहारात ज्वारीसारखे असे आणखी कितीतरी पौष्टिक खजिने लपलेले असतील, ज्यांच्याकडे आपलं लक्षच नाहीये. जरा विचार करून बघा.